मंठा तालुक्यातील विविध विकास कामांचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलं भूमिपूजन. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीकरता कटिबद्ध, आमदार बबनराव लोणीकर यांचं प्रतिपादन. गावपाड्यातील गोरगरिबांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न. बांधकाम कामगारांना आमदार बबनराव लोणीकर यांच्या शुभहस्ते किटचं वाटप. मतदारसंघामध्ये 200 गावांमध्ये सभामंडप, 300 गावांना डांबरीकरणानं जोडलं, आमदार बबनराव लोणीकर यांची माहिती. मोदी आवास योजना, अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, रमाई घरकुल योजना या योजनांच्या माध्यमातून परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये 18,000 घरकुल मंजूर केले, आमदार बबनराव लोणीकर यांचं प्रतिपादन. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मतदारसंघातील 85,000 महिलांना लाभ. राज्यातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, सुशिक्षित, बेरोजगार तरुण यांच्यासह जनसामान्य नागरिक समस्या असो, शासकीय लाभ यासाठी नेहमीच वैयक्तिक लक्ष घालून विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार बबनराव लोणीकर यांनी सांगितलं. मंठा तालुक्यातील केसी गुरुजी आश्रमशाळा पिंपरखेडा येथे बांधकाम कामगारांना किटचं वाटप व 75,000 लिटर क्षमतेचा जलकुंभ, दलित वस्ती अंतर्गत सिमेंट रस्ता 5 लाख, ढोकसाळ येथील दलित वस्तीमध्ये सभामंडपाचे 10 लाख, दलित वस्ती अंतर्गत पाणीपुरवठा योजना 4 लाख, हिवरखेडा येथे 69,000 लिटर क्षमतेचा जलकुंभ, तर देवठाण मंठा येथे मारुती मंदिर सभामंडप 10 लाख रुपये, दलित वस्ती सभामंडप 10 लाख रुपये, दलित वस्ती पाणी पुरवठा 5 लाख रुपये, गावठाण रोहित्र 4 लाख रुपये आदी कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर म्हणाले, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेच्या माध्यमातून परतूर मंठा विधानसभा मतदारसंघातील 85,000च्या वर महिलांना अद्यापर्यंत लाभ मिळाला आहे असं नमूद करतानाच प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना, शबरी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आदी योजनांच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये 18,000 घरकुलं मंजूर केली असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी नमूद केलं. पुढे बोलताना ते म्हणाले, महिला सक्षमीकरणासाठी बचत गटांना विविध छोटे मोठे उद्योगधंदे महिला बचत गटांना सुरू करता यावेत या संदर्भात आपण नियमितपणे पाठपुरावा करत आलोय. परतूर मंठा विधानसभा मतदारसंघातील महिलांच्या कर्ज प्रकरणासाठी आपण नियमित पुढाकार घेतला असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी नमूद केलंय. सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या माध्यमातून अनाथ असलेल्या मुलांसाठी विविध योजना सुरू असून या योजनांचा लाभ थेट देण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करत असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी नमूद केलंय. पुढे बोलताना माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर म्हणाले की मतदारसंघातील 50 गावातील दलित वस्त्यांमध्ये आपण सभामंडप मंजूर करून आणले आहेत. अनेक ठिकाणचं काम आता सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर 200च्या वर गावांना विविध योजनांच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्यक्रमांसाठी सभामंडप उपलब्ध करून दिला असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी नमूद केलंय. पुढे बोलताना ते म्हणाले की दीन दलित, पीडित, दुबळा या सर्वांसाठी सर्वच आघाड्यांवर आपण काम केलेलं असून कामाच्या माध्यमातून एक वेगळा ठसा आपण उमटवला असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी नमूद केलंय.
पुढे बोलताना ते म्हणाले की शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग असेल, वॉटर ग्रीड योजना असेल, या योजनांच्या माध्यमातून मतदारसंघाला वैभव प्राप्त करून दिलाय. मतदारसंघातील 300 गावांना थेट डांबरीकरणानं जोडलं असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी सांगितलंय. यावेळी संदीप गोरे, गणेशराव खवणे, राजेश मोरे, नागेश घारे, पंजाबराव बोराडे, नाथराव काकडे, मुस्तफा पठाण, सोपान वायाळ, तानाजी शेंडगे, राजेश मस्के, बाबाजी जाधव, निवास देशमुख, बाबासाहेब देशमुख, सारंगधर देशमुख, हरिभाऊ देशमुख, बंडूनाना देशमुख, भगवान देशमुख, दीपक दवणे, गोपीचंद पवार, भारत राठोड, भगवान कोळी, सर्जेराव कोळी, प्रकाश मगर, बाळासाहेब देशमुख, महादेव ठाकर, के किसन तांबे, छबाबाई चव्हाण, भरतराव उघडे, दत्तराव खराबे, विकास चव्हाण, भरतराव उघडे, बाबासाहेब राठोड, उद्धव चव्हाण, उद्धव खराबे, राजू राठोड, अविनाश चव्हाण, महादेव उबाळे, दत्ता खराबे, रामदास कुलकर्णी, भीमराव तांबे, किसन उघडे, भीमराव उघडे, बेबीताई कुलकर्णी, जयाताई खराबे, जयश्रीताई खराबे, सुभाष उघडे, केशव उघडे, निवृत्ती तांबे, मुरलीधर बिडवे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. मंठावरून मा.ध.न्यूज महाराष्ट्रासाठी संपादक सुरेश पोटे, मंठा.